देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी देवरी नगरपंचायत हद्दीतील पाणीपुरवठा बंद राहणार आहे. नगरपंचायत हद्दीत पाणीपुरवठा करण्यासाठी शिरपूर धरणावर पंप बसवण्यात आलेला आहे आणि या माध्यमातून नागरिकांना नळाद्वारे शुद्ध पिण्याचं पाणी आता मिळत असतं. मात्र कालपासून देखभाल दुरुस्तीच्या कामांसाठी पाणीपुरवठा या भागात बंद ठेवण्यात आलेला आहे. नागरिकांची पाण्यासाठी सार्वजनिक बोरवेलवर गर्दी झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. गोंदिया जिल्ह्यात ही परिस्थिती आपण पाहतोय. आपण पाहतोय देवरी नगरपंचायत हद्दीत पाणीपुरवठा बंद असणार आहे. देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी हा पाणीपुरवठा बंद ठेवण्यात आला आहे.